समाप्ती नाही. तेरा कोटी रामनाम जपाच्या समाप्तीच्या दिवशी झालेले निरूपण. महायोगपीठे तटे भीमरथ्या ब्रह्मपुंडरीकाय दातुं मनिंद्रे समागततिष्ठान्तमानन्दकन्दं ब्रह्मलिंगं भजे. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाचे मुखी सदा नाम कीर्ती, नमस्कार माझा श्री ब्रह्म चैतन्य मूर्ती. ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपदम, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा. खरे पाहिले म्हणजे आपण जपाची जी समाप्ती करतो ते केवळ अज्ञानामुळेच. तसं परमार्थाला समाप्ती नाहीच. आपण म्हणतो बा आता होती समाप्ती आहे, सप्तीची समाप्ती आहे, त्याला सांगता शब्द वापरला त्याने. मग तसं आयुष्यभर करण्याचा विषय हा. एक समजा सप्ताह असला तर सात दिवशी काल्यानं तेवढं त्या उत्सवाची सांगता राहील, पण तसं परमार्थ हा आयुष्यभर करण्याचा विषय. जन्मलं तसं ना आपण जेवतोय रोज दोन तीन टाईम, त्याला कुठं समाप्ती? <laughs> भूक रोज लागत ना, का कधी माहिती लागत? समाप्ती करतो ते अज्ञानामुळे, कारण नाम हे चिरंतन आहे आणि काळा पलीकडचे आहे. त्याची महात्म्य कळायला फार कठीण आहे. देवाला अत्यंत प्रिय जर काही असेल तर ती म्हणजे त्याचे नाम. ती घेतल्याने तो आपलासा होईल. देव नामाशिवाय राहू शकत नाही. कसं आहे, आपल्याला असं वाटतं दसराच्या याच्यातून पाहिलं तर नाम आणि देव वेगळा नाही. <clears throat> तुम्ही आणि तुमचं नाव आता काही घरी ठेवून आले काय थोडं जास्त एकच आहे ते. नाम नामीचा अभेद आहे. भगवंत आपण एखाद्याला हाक मारायला ठरले, त्याला जर हाक मारली तो येतोय ना. तसं भगवंताला त्या नामस्मरणानं प्रेमानं जर हाक मारली तो सुद्धा येईल ना.
पण मग त्याची तेवढी आ अंतकरणाची, लहान मूल कसं की ते अंतकरण ते काय असं सहज रडतं का? नाही नाही. ते ज्यावेळेस फार दम धरताना त्यावेळेस आई मग हातातलं काही असलं टाकून देते मुलाला घेते. तसं भगवंत आपली आई आहे, संत आपली आई आहे. पण मग तितकं अंतकरणापासून जसं तुकोबारायाने हाक मारला, येई ओ येई ओ येई धावून या, विलंब का वाया लावी याला का विठाबाई विश्वंभरे भवछेदकी, कोठे गुंतलीस माये विश्वव्यापक. म्हणजे त्यांनी भगवंताशी संबंध जोडलाय. आपण जशी इकडे नातेगोते जोडले ना, मा आमका मा तामका, तसं या साधू संतांनी भगवंताशी संबंध जोडला. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझे गुरु, सगळं कृष्णच. का म्हणे माझा श्रीकृष्ण विसावा. म्हणजे सगळा सगळ्या संतांनी आणि मग संबंध जोडणं महत्वाचं आहे. त्रिवेणी संगम जर कोणता असेल तर तो म्हणजे देवभक्त आणि नाम. त्रिवेणी संगम, त्रिवेणी संगम भागवतामध्ये आहे ते
कथा त्रिवेणी
कथा त्रिवेणी संगम, देवभक्त आणि नाम.
नाम.
आता आपण भक्त आहे, भगवंत वीस सच्चिदानंद स्वरूपाना आहे, सगुण स्वरूपाना आहे आणि त्याचं नाम चालू मग हाच त्रिवेणी संगम आहे. आता आपण त्रिवेणी संगमातच आहे ना. सत्संगामध्ये जर असेल तर आपण हेच पंढरपूरमध्येच आहे आपण आता आपण आळंदीतच, पण ते भक्त पाहिजे, देव आणि नाम. जेथे देव असेल तेथे भक्त आणि नाम असते. आता देव तसा निर्गुण स्वरूपाना सर्वत्रच भरलेला आहे, पण तो प्रगट करण्याकरता त्याचे भजन, त्याचं नामचिंतन, त्याची कथा कीर्तन केलं का तो प्रगट होतो. प्रगट होतो म्हणजे आपल्या अंतःकरणात प्रगट होतो. आणि मग त्याचं नाम असतं आणि जिथे भक्त असतो तेथे नाम आणि देव असतो. हे सांगड आहे तिन्हींची. तुम्ही लोकांनी सेवा फार केली, खरोखर जपाची सांगता करून तुम्ही राजाला लावील अशा रीतीने उत्सव साजरा केला. तर महाराजांचं ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, तुम्ही गेले का तिथे कधी?
एकदा गेलेलो.
गेले का? त्यांनी फार मोठं कार्य केलेलं आहे. त्यांनी नामस्मरण सोडून आयुष्यात काहीच सांगितलं नाही दुसरं. ब्राह्मण होते आणि मग बाकीचे ब्राह्मण त्रास द्यायचे का बा एवढं हे बाकीचे यज्ञ जप तप हे कर्मकांड असताना तू नामच काय सांगतो बा, त्याला फार त्रास झाला. पण एक श्रीगुरूंची कृपा, त्याच्यातून ते नामाची शक्ती, त्यांनी आयुष्यभर प्रत्येकाला नामच सांगितलं.
आता रामाजवळ असे काही मागा की पुन्हा काही हवेसे वाटणार नाही. काय संतांचं जीवन असतं. आपण काय मागवतो देवाकडं, हे दे, ते संपलं का दुसरं लगेच तयार असतं, ते दे. आपल्या मागण्या कधीच संपणार नाही. आधी हे मिळालं का दुसरी इच्छा लगेच तयार होत असते. बंगला झाला का गाडी पाहिजे, गाडी झाली का लग्न झालं पाहिजे, पुन्हा मुलं बाळं पाहिजे, त्यांना मुलं बाळं पाहिजे, त्यांना पुन्हा नोकरी पाहिजे, <laughs> जावई चांगला मिळाला पाहिजे. मागण्या बंद होत्या का सगळेच आपण महाराज असं मागते देवाकडं, असं मागा का माझं हे मागणंच बंद करून टाका. तुका म्हणे काही न मागो अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे.
न मागो आणि
तुझ्या पायी म्हणजे तुझ्या चिंतनात, तुझ्या स्वरूपात, तुझ्या स्मरणात जे सुख आहे, काही नको मला हे बाकीचं. अनेक न लगे माईक पदार्थ, ते ते माझे अर्थ नको देवा. पहिला अभंग आहे ना, हे माईक पदार्थ आहे, हे काय आपल्याला सुख देऊ शकतात का? आपला भ्रम आहे गाडी गेल्यावर लय सुखी होईल. गाडी जे बनवते ते कारखानेवाले सुखी आहे का? ते साधन म्हणून ठीक आहे, आवश्यकता वेगळी आणि शोक वेगळा. आपल्याला असं वाटतं बा हे लय सुखी आहे, दहा मजली माडीवाले लय सुखी असतील. सुखाचा आणि याचा माईक पदार्थाचा संबंध नाही, सुखाचा आणि संबंध देवाचा आहे. पण आपण इकडं जोडलाय म्हणून आपण दुःख होतो आणि मग आपल्याला सारखं दुःख आयुष्यभर भोगावं लागतं. संतांनी सुखाचा, शांतीचा, समाधानाचा संबंध देवाशी लावला आणि मग इकडं जसं असेल, जैशी स्थिती आहे तशा पर्यंत आहे. हा प्रारब्धाचा, संचिताचा, तुमच्या कर्माचा, प्रयत्नाचा विषय. म्हणजे ही हाव थांबली पाहिजे, आपली धाव थांबली पाहिजे. बरं, कधीपासून हा जीव पळतोय? जसं कळायला लागलं तसा पळतोय, नुसता पळतो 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 पळतो, त्या मृगजळासारखा पळतो, पण त्याचं समाधान नाही होत. मीराबाईचा एक अभंग आहे, पाणी मेमीन प्याशी. पटन का ते पाण्यामध्ये मा मासा आहे तो ताणलेला आहे पाण्यामध्ये, पण खरं आहे ते पाण्यामध्ये मासा आहे, त्याला पाणी प्याता येत नाही. तसं उन्हाचं पाहायचं असं एखाद्या विहिरीत ते मासे असे उलटे होते ना, उलटे झाल्यानंतर ते कल्ले असे हे होते आणि मग त्याला पाणीमध्ये घेता येते. तसं संत सुद्धा आपल्याला ज्यावेळेस उलटं करतात, उलटंच करतात. वृत्ती ही निवृत्ती झाली, जन न दिशे तेथे, मन हे उन्मन करतात आपल्यावालं. मग उन्मनीच्या सुखा आत पांडुरंग भेटती, मग मग त्याला ते सुख प्राप्त होतं, ती शांती प्राप्त होती, भगवंत प्राप्त होतो. त्यालाच आपण अनुग्रह म्हणतो. अनुग्रह अनुग्रह म्हणजे काय? का सत्य स्वरूपाची जाणीव संत करून देतात. आपलं स्वरूप काय, आपल्याला स्वरूपाचं ओळख करून देतात. जसं त्या पंचदशीमध्ये एक उदाहरण आलं, ते नाही का वाघाचं बछड बॅ बॅ करायचं मेंढ्यामध्ये गेलं आणि ते मेंढा मेंढीच समजायला लागलं स्वतःला, विसरलं ना स्वरूपाला. आता ते त्याच्यातच राहायचं. मग एक दिवस मोठ्या वाघानं पाहिलं जंगलात, अरे हे तर आपलं बछड आहे आणि हे त्याच्यामध्ये बॅ बॅ करताय. त्यांना त्याला धरलं, ते घाबरलं. म्हणजे ते वाघ याला विसरलं ना. मग त्याला त्याचं स्वरूप दाखवलं एका विहिरीमध्ये, असं प्रतिबिंब आरशात दाखवल्यासारखं. तू वाघ आहे म्हणले, डरकळी फोड म्हणले. मग त्याला स्वरूपाची ओळख करून दिल्यानंतर डरकळी फोडलं, अख्ख्या मेंढ्या सगळ्या दाना दिन. आणि त्याच्या अगोदर म्हणजे स्वरूपाची ओळख नव्हती ना त्याला, आपण कोण आहे. आणि मग अख्खे घाबरले, दाना दिन. तसं आपण कोण आहे, आपल्याला असं वाटतं मी मरतोय, मी जन्मतोय, मी गरीब, मी श्रीमंत. या डबड्यालाच मी म्हणून चाललो आपण अज्ञानामुळं. शोक करतो, चिंता करतो. संत आपल्याला आपलं स्वरूप दाखवतात. अरे तुझं जे स्वरूप आहे ते आतली वस्तू आहे, हे डबडं नाही, ही गाडी आहे, हिला चालवणारा ड्रायव्हर वेगळा आहे. तो ड्रायव्हरचं ज्ञान आपल्याला झालं पाहिजे. आणि मग संत आपल्याला त्या स्वरूपाची ओळख करून देतात. ते स्वरूप तर सच्चिदानंद स्वरूपी, आनंद स्वरूपी, ब्रह्मस्वरूपी, शिवस्वरूपी, नित्य आहे. त्याला मरण नाही, त्याला जन्म नाही, त्याला येणं नाही. भगवंताचं स्वरूप आहे, भगवंताचे लेकरं आहे आपण. जसं त्या वाघाना त्या बेट्याला ओळख करून दिली, तसं संत आपल्याला ओळख करून घेते. तू तर देवाचा आहे, तू मरणारा नाही आहे, तू कशाला शोकन चिंतन काळजी करतो. अज्ञान हे संतांच्या आपल्या उपकारी, बाकीचं देणं हे संतांचं कामच नाही. <clears throat> खरं संत जर काही देत असेल ना, अविनाश करी बस, हे संतांचं काम आहे.
आपुले.
मग काय देवे त्याशी व्हावी उतराई ठेविता हा काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागवणं म्हणजे काय, स्वरूपाच्या ठिकाणी जागवणं. तर तू कोण आहे बेट्या, तू सामान्य नाही, तू भगवंताचा अंश. <clears throat> मागणं थांबलं पाहिजे आपलं. आपण जर काही अगदी क्षुल्लक मागितले तर तो हसेल. मग आता प्रसन्न भगवंत झाला ना, आपण काय मागितलं, दे एखादा बंगला, दे एखादा नातू, दे एखाद्या मुलीचं लग्न होऊन एखादा कलेक्टर झाला पाहिजे, हे झालं पाहिजे, हे क्षुल्लक मागणे. मी एवढा दाता असताना हे क्षुल्लक काय मागतात? तर आता त्याच्याजवळ देवा माझे समाधान निरंतर टिकू दे आणि तुझा नामाचे प्रेम दे, हे मागणे मागा. भगवंताला पूर्ण शरण जाऊन सांगा, भगवंता मी असा आहे, या सुधारणा होणे माझ्या हाती नाही. रामा, मी तुझे नाम मरणापर्यंत घेईन तरच जगेन. स्त्रियांनी एकच करावे, पती देवा समान मानून देहाने त्याची व्हावी आणि मनाने देवाची व्हावी. पा गवळणींचे ते प्रसंग सांगा. त्यात भगवंताकडे ज्या वेळेस गेले, भगवंतांना सांगितलं तुम्ही एवढ्या रात्री पतिव्रत आहे, इथं काय काम आहे तुमचं परपुरुषाकडे? तुमचे मालक पती व्रतीचे धर्म सांगितले, त्यांनी सांगितलं हे धर्म कुठवर पाळायचे, हा खरा पती भेटूच तर. एकदा तुझं दर्शन संपलं, संपलं, साधनं संपले, हे सगळे बंधन कुठपर्यंत पाळायचे, एकदा तुझं दर्शन झालं संपलं. खरा हा जन्मजन्मीचा पती भगवान परमात्म्याचे एकदा प्राप्त झाले, संपले कर्म. प्रपंच हा परमार्थाचा लाभ होण्यासाठी करावा. काय महात्म्याचं कशा करता करा परमार्थ, त्याला हे जोड असावं काहीतरी. निवळ प्रपंच तर सगळेच करतात हो, कुत्र्या मांजरांचा काय प्रपंच नाही, गुराढोरा त्यांना मुलं बाळ आहे, त्यांना तर किती काही, एक कोंबडी मागं किती राहतात. <laughs> प्रपंच हा परमार्थाचा लाभ होण्यासाठी करावा, कुठेही गुंतून राहू नये. आणि जीवनात कसं असावं, कमळाचं पान पाण्यात जसं चिटकत नाही ना, तैसे असावे संसारी. त्याच्यात चिटकून याच्यामध्ये असं संत कसे असतात, याच्यात असतात पण याला चिटकत नाही, माझं म्हणत नाही. उपाधिरहित राहण्याचे साधन म्हणजे उपाधिरहित असलेले भगवंताचे नाम सतत घेणे. नाम घेतल्याने श्रद्धा दृढ होईल आणि नामाची गोडी लागेल. जशी पाणी गोठल्यावर बर्फ होते त्याप्रमाणे नाम घेतल्याने गोठत, पाणी गोठल्यावर काय होतं, बर्फ होतं, त्याप्रमाणे नाम घेतल्याने श्रद्धा घट्ट होते. श्रद्धा संतांची कशी श्रद्धा आहे, मी चाललो म्हणले वारीला आणि बायकोचं बाळात कोण पण कोण करीन, पण त्यांची श्रद्धा होती पांडुरंग करीन. <laughs> आपली श्रद्धा नाही म्हणले दहा वेळा आपण फोन करणार, बरं आहे का, अमकं आहे का. आता आपला त्या दिवशी आमची पोरगी डिलिव्हरी <clears throat> थिएटरमध्ये न्यायच्या टायम आम्ही होतो घरी आपली, नेमकं सकाळी देवपूजेला ते देव बिव खाली घेतले आणि फोन आला घरचे मोकार काऊर, इथं कोणीच नाही म्हणले, तुम्ही तरी लवकर या, लय आरडती म्हणले ती पोरगी, आप मध्ये घेतलं म्हणले तिला. म्हणलं आता आपण येऊन तिथं काय करणार आहे, देव आपली एक परीक्षा पाहतो काय म्हणलं, नेमकं देवपूजा सुरू जा करायची तिकून फोन आला, आता काय करावा, तिकडे जावं का देवपूजा करावा. श्रद्धा आपली एखाद्या तो चेकही करीत असेल आपली, सांगता येईन का? नाही सांगता येणार. काय तो परीक्षा कधी पाहिजे काय सांगता येते. म्हणलं आपली आपली देवपूजा चालू द्या. तीन चार मिनिटात परत फोन आला, झाली म्हणले डिलिव्हरी. <laughs> आणि उठून जर गेलो असतं निघून तर तर म्हणलं असतं काय बाबा तू लोकांना सांगतोय असं करा तसं करा, तू काय देवा लावितोय. म्हणजे परमार्थ हा कसोटीचा आहे, कसोटी श्रद्धा. अरे मग भगवंत काय करणार नाही, बाळात पण तो स्वतः करतो, असं काम जर तो करू शकतो, बाकीचं नाही करणार का आपलं?
काही करू शकतो, पण आपला तेवढा मग भाव पाहिजे. लहान मुलाचा कसा भाव असतो तसं श्रद्धेमुळे देवाला तुम्हाला भेटावेच लागेल. तुम्ही अखंड नाम घेत राहा, देव तुम्हाला खात्रीने भेटेल यात शंका नाही. काय अधिकारवाणीनं सांगतात, परमार्थ आणि व्यवहार याची उत्तम सांगड घालावी. सांगड घालता आली पाहिजे हो. म्हणजे लय त्रास आहे, ड्युटीला त्रास आहे, अमक्याला त्रास आहे, सासूरवासाला लय त्रास आहे. अहो तिची सांगड घातली तर काहीच त्रास नाही. सांगड घातलं, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण. परमार्थाबद्दल नुसत्या शंका घेऊ नये. आजच्या या दिवसापासून आपण आपल्या मुलाला जितक्या आपलेपणाने हाक मारतो ना, पहा आता काय भारी सांगितलं, तितक्या आपलेपणाने देवाला हाक मारावी. नाम प्रत्येकजण घेतोय, प्रत्येकजण नाम घेतोय, पण किती प्रेमानं घेतो. नाताला कसं प्रेमानं हाक मारतो आपल्या मुलाला, एकुलता एक मुलाला किती प्रेमानं, नाही का? तसं इतक्या प्रेमानं आवडीने भावे या अटी आहे.
हरिनाम.
या अटी असल्या तर समजा एखाद्या भरतीला अटी असतात, या अटीमध्ये पास झाला तर तुमचं सिलेक्शन होणार, नाही तर जा घरी, <laughs> जा घरी, नाही का? मग कोणतं असा ना, तसं या अटी मग आवडीने भावे हरिनाम घेशी, मग तुझी चिंता ती अशी सर्व आहे. पण या अटीमध्ये बसलो पाहिजे ना आपण, नाही तर दिलं दामटून व्हायला जात असं नाही. <clears throat> आवडीने भगवंताचे आणि आवड उत्पन्न होण्याकरताच हे सगळे अंतकरणात प्रेम उत्पन्न होतं सत्संगामध्ये, कथा कीर्तनामध्ये, वारीमध्ये. एकामेकाच्या नेटाना एकामेकात एक दिवा लागला का दुसरा असं आपाप तो करंट लागत असतो. त्याहीपेक्षा जास्त आवडीने आणि निष्ठेने नामगीते घ्या. अंतकाळी अगदी सर्वात शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम पाहिजे. म्हणजे अभ्यास केल्याशिवाय कसं जमनो? नाही, तसं नाही जमणार. ऐन वेळेस येऊच शकत नाही. कसं येईन ऐन वेळेस? नाही नाही. दिवसभर conductor ticket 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 करतो, एखाद्या वेळेस झोपच सुद्धा तो. <laughs> का चिंता नाही, ते चिंता नाही त्याचं, ते काय ना आपण काय. हे वाजवणारे लोक तुम्ही पहा, त्याला ध्यासला बसले तरी असे बोट हालत त्यांची, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं. जे ट्रेन लोक आहे ना, बसले तरी बोटं हलतात त्यांची. इतका सहज सहज नाही कोणती गोष्ट घडत प्राप्त होत. तसं ह्या नामाचा अभ्यास करावा लागेल आपल्याला. सतत नाम सतत नाम घेता घेता मग एक वेळ अशी येईल ना, आपल्याला नामाचा विसरच पडणार नाही. कोणत्याही कामात नामस्मरण करता येईल, सहज सहज नाम घेता येईल आणि मग शेवटी सहज येईल. मग त्याला अभ्यासानं काही गोष्ट शक्य होती. नामात शेवटचा श्वास गेला पाहिजे. मग नाम इतके खोल गेले पाहिजे की प्राणाबरोबर ते बाहेर पडावे. प्राण तर कधीच बंद नाही ना आपला, झोपेतही प्राण चालू आहे.
असे नाम जो घेतो ना त्याला देहाच्या सुखदुःखाची जाणीव राहणार नाही. मग तो असा नामरूप होतो, त्याला ज्ञान प्राप्त होतं, देह वेगळा आत्मा वेगळा, देहाचं तादात्म्य सुटतं, त्याला ज्ञान प्राप्त झालं वास्तव स्वरूपाचं का त्याला दुःख कमी होतं, तो आनंदात राहील. मला खात्री आहे राम त्याचे कल्याण करील. मग खरी जर भगवंताची आपल्यावर जाऊन कोणती कृपा असेल असं समजायचं तर आपण जर समाधानी असेल, आनंदी असेल तर ही भगवंताची आपल्यावर खरी कृपा आहे. काय संतांचं जीवन पाहिलं तर काय नसतं, परिस्थितीचं काही संबंध नसतो त्यांच्याशी. परमार्थामध्ये परिस्थितीचा संबंध नाही, स्थितीचा संबंध असतो. परिस्थिती प्रपंचात पाहिली जाते, तिचा मोठेपणा अमुक तमुक हे पाहुणे लय मोठी येते, तो प्रपंचाचा विषय. परमार्थामध्ये स्थितीला, आपल्या अवस्थेला, आपलं अंतःकरण किती पवित्र हे पाहिलं जातं. भगवंत हे पाहतो. वरच्या याच्याकडे भगवंत अजिबात पाहत नाही. तुमचं अंतःकरण किती पवित्र आहे, त्या बारा अभंगातले एक अभंग आहे. काय आहे ते प्रमाण? बारा अभंग आहे तुकोबारायांच्या स्वर्गातून आलेले, त्याच्यामधले एक अभंग आहे. जैशी गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाण तयाजवळ. कुठे देव, कुठे पांडुरंग? आता आता कुठे, आता आज कुठे, <laughs> आज कुठे? अरे ज्याचं मन असं पवित्र झालंय ना भगवंताच्या सेवेना, पूर्ण असं गंगेसारखं पवित्र झालं ना, भगवंत जाणत आहे, त्याच्या हृदयात भगवंत आहे. आनंद स्वरूपाना, समाधान स्वरूपाना त्या भक्ताला आनंद देतो. अखंड आनंदामध्ये असतो तो भक्त. त्याच्यावर बाकीच्या कशाचाच परिणाम होत नाही. स्वेटर घातले त्याला गार लागत नाही ना, मग थंडी तर काय आपण बंद करू शकत नाही. थंडी कसं काय आपल्याला बंद करता येईल? आपल्याला स्वेटर घालता येईल ना आपल्यापुरतं. तसं हे सुख दुःख मग आपल्याला काही करत नाही नामस्मरणाच्या चिलखत जर घातलं तर. आणि शेवटी सांगितलं सर्व काही रामाचे आहे. असे समजणे म्हणजे सर्वस्व रामास अर्पण करणे आहे. आपण सगळं माझं माझं म्हणतो ना, संत देवाचं काय फरक आहे संतामध्ये आणि आपल्यामध्ये? संतात आणि आपल्यात फरक काय? संत सांगतात हे सगळं त्याच्यावाले, काय जे असेल हे सगळं भगवंताचं आहे. आणि आपण म्हणतो नाही नाही सगळं माझंच म्हणतो. दुसऱ्याचं सुद्धा माझंच म्हणतो ना आपण. इथून इकडं माझ्यावाला म्हणतो, ते म्हणतो नाही नाही इथून इकडं माझ्यावाला आहे. म्हणजे ते काय आणि हे काय? किती वेळ बसायचं राहतं, पण त्या गाडीच्या सीटावरून भांडणं होते कधी कधी, पार काहीच्या काही भांडणं होत्या. माई जागा आहे ती माई जागा आहे, आणि स्टॉप उतरायचं आल्यावर अहो इथं बी आपण काही दिवसाचे प्रवासीचे प्रवासीचे ना, काय फरक आहे वेगळा? स्टॉप आला का उतरून घ्यायचं, काय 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 कायमची थोडी बसायला आपण. आपण उगाच त्या जागेवरून भांडत बसतो, ती जागा काय नाही, ही जागा काय, हे करा काय ते काय काय खेळ नाही का, असा विषय आहे. आणि मग आपल्याला जर वास्तव स्वरूपाचं ज्ञान झालं का आपण काही दिवसाचे इथं प्रवासी आहे, कोबराने उतारा सांगितला ना, आजा मेला पंजा मेला बाप म्हसना गेला देख देखत उठा उठा जागा पाठी भयाले मोठे पंढरी वाचून जिजा ठाव नाही. एक व्यवहार आहे, व्यवहारी सत्ता आहे. याच्याकरता जीवन चांगलं जगण्याकरता एक करणं गरजेचं आहे, पण त्याच्यात गुंतणे नाही. म्हणून संतांचं जीवन असतं का हे सगळं भगवंताचं आहे, भगवंताच्या सत्तेनं सगळं चालतं, हे सगळं त्यांना निर्माण केलेलं आहे. निमित्ताचा धनी केला असे प्राणी. हा आपल्याकडून तो सेवा करून घेतो एवढं समजायचं आपलं भाग्य आहे. भगवंत आपल्याकडून सेवा करून घेतो. इथं काही रोजची सेवा असेल हे करून घेतो, हे आपलं भाग्य आहे. पण तोच करून घेतो सेवा स्वतः. त्यानं जर ठरवलं नाही उठून द्यायचं तर काय सेवा करून देईन, काय करून देईन तो. म्हणून आमचे गुरु महाराज सांगायचे त्यांना नंतर असं थोडं साखरेचं याचं त्याचं आम्हाला असं वाटलं काय बा एवढं त्यांच्याकडे ते गोळ्यांचं आणि ते लय असे होस. कारण आपण अनुभव नसतो आपल्याकडं, संतांकडे अनुभव असतो. साधूचं हे शरीर सांभाळणं म्हणजे दुसऱ्याकरता असतं. साधूच्या शरीराची गरज त्याला नाही राहत, त्याला काय काम राहतं ज्याचं काम झालं त्याला. साधूच्या शरीराची गरज आपल्याला राहत असते, कारण ते आपल्याला ऐकायला, श्रवणाला, संगतीला ज्ञान प्राप्त होण्याकरता असतं, भगवंताला असतं. कारण साधू भगवंताचं कार्य करत असतो. सांगतो तो माशी बाजारी दौंडी द्यायचं काम संत करत असतात आयुष्यभर. उठा जागे भारे आता स्मरण करा पण, म्हणजे संतांचं शरीर हे आपल्याकरता आहे, जगाच्या कल्याणा. संताच्या जो मुक्त झाला ना त्याला स्वतः करता करण्याचं काही राहिलेलं नसतं, फक्त एक जगाकरता. आणि भगवंताला त्या भगवंत त्याचं शरीर सांभाळितो मग साधूच भगवंताला त्याची गरज असते का? भगवंताचं कार्य तो करतो ना. वाढावा या सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे. तुम्ही संत माय बाप कृपावंत काय मी पतित कीर्त अवतार तुम्हा धरावया कारण उद्धारावया जन जड जीवा. म्हणून सगळ्या प्रवचनाचा सार एक आपण नामस्मरण करावं. आपल्याला जेवढा वेळ मिळाला नामस्मरण करा, माळीवर करा, वैखरीना करा, मौनात करा. हरिपाठा सगळं सांगितलं, ज्ञानदेव मौनही सांगितलं, हरिमुखी मनाही सांगितलं, आजापाचाही बी प्रक्रिया सांगितली, बोधाची, आत्मबोधाची. सद्गुरूंनी जे आत्मबोध देतात, अनुग्रह देतात, त्याची जी सूक्ष्म प्रक्रिया शांत बसून चिंतनाची ती सुद्धा हरिपाठात सांगितली. रिकामा अर्धघडी अर्धघडी राहू नको रिकामा. मग आता रिकामा अर्धघडी राहू नको म्हणजे त्याच्या स्मरणात राह. सततम कीर्तयंतो माम यतंतस्य दृढव्रता नमस्यंतस्य मा भक्त्या नित्ययुक्त उपासते. सतत त्याच्या अनुसंधानात म्हणजे त्याच्या आठवणीत राहणं.
त्याच्या आठवणीत राहणं. म्हणून झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी, पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, तुम्ही सर्व प्रभू पै प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, किंबहुना तुमचे केले धर्म कीर्तन सिद्धी गेले, माझे ते उरले वाईट पण. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, सद्गुरुनाथ महाराज, सर्व संत.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. की संत तुकाराम महाराज की जय. संत की जय.
विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.